न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील आगाशे नगरमधील सेंट व्हिन्सेंट चर्च येथे प्रेषित थॉमस यांचा स्मृतिदिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
ഭാരതം കതിരു കണ്ടു.
यावेळी सकाळच्या भक्तीनंतर चर्चचे फादर प्रमुख सिजो आणि फादर फ्रँको यांच्या हस्ते प्रेषित थोमा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक कदम यांनी केले. अविनाश काळे यांनी प्रेषित थोमा यांच्याविषयी माहिती विशद केली. ते यावेळी बोलताना म्हणाले की ख्रिस्ताच्या काळी इसवी सन 52 मध्ये ख्रिस्ताचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, सुवार्ता गाजवण्यासाठी थोमा भारतातील केरळ प्रांतात आला आणि जा संपूर्ण जगाला जाऊन सुवार्तेची घोषणा करा अशी जी आज्ञा प्रभू येशूने दिली त्याप्रमाणे त्यांनी कार्य केले. अत्यंत निडरपणे आणि आत्मीयतेने त्यांनी ख्रिस्त गाजविला. योहानकृत शुभवर्तमानामधील दाखले देऊन थोमाच्या कार्याचे गुणगौरव केले. फादर सिजो यांनी थोमाच्या निडरपणाचे गुणगौरव करून आपणही त्याप्रमाणे निस्वार्थ ख्रिस्त गाजवण्याची गरज व्यक्त केली. 3 जुलै 72ला थोमा रक्त साक्षी झाला. त्यामुळे 3 जुलै हा थोमाचा स्मरण दिन म्हणून गणण्यात येतो. हा दिवस भारतीय ख्रिस्ती दिवस म्हणून साजरा करण्यात येतोय. याप्रसंगी डीपॉल शाळेच्या principal sister Celine, sister Deepti, sister Gloria, sister Jincy, sister Kripa, sister Blessa, sister Lily, Prakash Nikale, Vishwaranjan Makasare, Rahul Pawase, Bhikaji Kamble, Sachin Dive, Santosh Gaikwad, Vijay Khare, Bhausaheb Torne आदी भक्तगण आणि डीपॉल शाळेचे शिक्षक उपस्थित होते. यावेळी उपस्थितांच्या हस्ते फादर सिजो आणि फादर फ्रँको यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे सर्व सिस्टर आणि स्टाफ यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी आभार प्रकाश निकाळे सर यांनी मानले. महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेतर्फे देखील सन्मान करण्यात आला. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.